श्रावण महिन्याचा ही आठवा नाही, श्रावण महिन्याचा हा उपवास चालू आहे माझा. तरी आता एक हप्ता होईन गाईज माझ्या ह्या उपवासाला. गेल्या मी शुक्रवारपासून जो पकडला आहे उपवास, ते ह्या शुक्रवारी एक हप्ता होईल माझा. तर मग मी ठरवलं होतं की सकाळी म्हणजे सकाळी फक्त चहा किंवा दूध, काहीतरी फळ असं काहीतरी घेणार बस, बाकी काही नाही. आणि अख्खा दिवस मी काही सुद्धा खात नव्हती गाईज, फक्त एक टायमाचं जेवण करत होती, ते पण संध्याकाळी. संध्याकाळी मग मी जेवण केलं तर त्याच्यानंतर ना मी काही पण असू दे, तर मी ते दुसरं काही खात नव्हती गाईज. तर मी हा उपवास केला आणि अजूनही करतीच आहे गाईज. तर पण मला आज जरा थोडंसं गळून थकून गेल्यावानी झालं होतं गाईज, त्यामुळं मी सुट्टी घेतलेली कामावरती. कामावरती फोन करून मी सांगितलं देखील की मी आज येणार नाही आहे. तर मग मी आज फक्त आराम करणार आहे. तर बस आज आरामच करायचं आहे, आज काही नाही करायचं आहे गाईज. आणि त्यात मला कमजोरी आली आहे ना, तर मग असं वाटतं आहे की मस्त मी झोपून जावा <laughs> काही न करता. आता फक्त मी केळी पण आणली होती, दूध पण आणलं होतं गाईज. आणि त्याच्यापासून मी शिकरण तयार केलं. तर ते शिकरण मी खाल्लं, तर त्यामुळे मला आता कुठे जाऊन औषध गोळी घेतल्यावर ती बरं वाटायला लागलं, की जसं की असं वाटायला लागलं की चला बाबा जरा काहीतरी आपल्याला वाटतंय, आता फील होतंय की कुठंतरी मला असं चक्कर आल्यावानी जरा बंद व्हायला लागलं आहे किंवा अशक्तता आल्यावानी जरा नाही का झालं होतं मला रात्रीपासून. तर ते आता जरा कंट्रोलमध्ये आले. तर आता मला उद्या तर कामाला जायचंच आहे, तर आज तर नीट व्हावंच लागणार आहे गाईज. तर आज संध्याकाळी पण माझी पण कसं आहे ना गाईज, खूप रोजची ही धावपळ होते चालू. सकाळी उठून सर्वांचं करायचं, मग तिथनं जॉब असतो, काम असतं किंवा काय असतं तर ते देखील असतं. तिथनं कामावरनं येऊन पण घरातलं पण बघायचं असतं गाईज. त्यात मुलांचं पण असतं, क्लासेस असतात, त्यांना सोडवायचं, एक घेऊन यायचं, ते सर्व करावं लागतं ना गाईज. त्याच्यामुळं मग मला असं वाटलं की त्या दगदगीमुळे पण असं झालं असं. एकतर उपवास असला ना माणसाने थोडंसं आराम केला तर त्याला पण बरं वाटतं, किंवा असं म्हणजे कमजोरी आल्यावानी पण वाटत नाही ना काहीच. तरी पण मी दवाखान्यात जाऊन आले. दवाखान्यात गेल्यावर ते औषध गोळ्या खाल्ल्यावर आता कुठं मला जरा बरं वाटायला लागले गाईज. तर आज मी ठरवलं की आज पहिल्यांदा हा व्हिडिओ मी असा करून तुम्हाला पाठवणार आहे. तर हा व्हिडिओ पहिल्यांदाच केला आहे गाईज, पण आता हा व्हिडिओ माझा पाहून तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं गाईज. तसंच बोलता तुम्ही, सांगत तर काही नाही आहे गाईज, तुम्ही फक्त लाईक करता बस.